नमस्कार, भाषा विस्डम चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. या व्हिडिओमध्ये आपण आज एक संस्कृत सुभाषित शिकणार आहोत. सुभाषिताचा संस्कृत अर्थ आणि मराठी भावार्थसुद्धा जाणून घेणार आहोत. Satyen Dharyate Prithvi सत्येन तपते रविः सत्येन वाति वायुश्च सर्वं सत्ये प्रतिष्ठितम्. संस्कृते अर्थः. पृथ्वी सत्येन धार्यते, रविः सत्येन तपते, वायुः च सत्येन वाति, सर्वं सत्ये प्रतिष्ठितम् अस्ति. भावार्थ, सत्याची शक्ती पृथ्वीला टिकवून ठेवते. सत्याची शक्तीच सूर्याला प्रकाशमान करते. सत्याची शक्ती वायू प्रवाहित करते. सर्व काही सत्याच्या सामर्थ्यावर आधारित आहे. Meaning in English. The power of the truth sustains the earth. The power of the truth is what makes the sun burn and shine. The power of the truth makes the air flow. Everything is based on the power of the truth. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल अशी मी आशा करते. व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब अवश्य करा. धन्यवाद.